नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळी? एकदम ओकेमध्ये ना? तर मित्रांनो, पहिल्यांदा तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Abhishek Pisal Deshmukh. मित्रांनो, आजचा हा येणारा ब्लॉग हा खूप खास असणार आहे, कारण की आपण जाणार आहोत देवदर्शनासाठी अक्कलकोट, तुळजापूर आणि पंढरपूर. मित्रांनो, आपण जाणार आहोत बालाजी टूर्ससोबत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी कुठून जाणार आहेत, माझ्यावर कोण कोण आहेत, हे सगळं मित्रांनो तुम्हाला तुम्ही दाखवणार आहेत. आपल्या व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. चला तर मग आपल्या व्हिडिओला, आपल्या व्लॉगला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता आपण आलोय हायवेला, मस्तपैकी हायवेला आलोय. आता इथं मस्तपैकी आपल्याला ठाणे बस पकडायची. आता ठाणे बस कधी गावते काय माहीत, तोपर्यंत काय थांबावं लागेल. उन्हाचा तडाखा वाढत चाललाय. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपण मुंबईमध्ये पोहोचलोय. आणि एवढं घाण म्हणजे एवढं बेकार गरम होतंय ना मुंबईमध्ये, बेकार एवढं गरम होतंय ना, असं वाटतं की फार कुठेतरी विहिरीत बिहिरीत उडी टाकावी तलावात, आणि विषय लेख करून करून टाकावा. काय आता, चला गार वारा घेऊ कुठेतरी. अशा प्रकारे मयूरनं मला बोलवलं होतं कळव्या नाक्याला, आता परत बोलवतोय ठाणा स्टेशनला. तर अगोदर जेवढा घाम आलाय, दम लागलाय, थंड काहीतरी असं पिऊ वाटतंय, पण आता बघू मयूरला भेटल्यावरच. चला, अशा प्रकारे आपण ज्या खास मित्राची वाट बघतो होच मयूर तुपे ऑफिशियल. आता इंस्टाग्रामवर खूप ट्रेंडिंगला, इंस्टाग्रामलाच नाही तर आमच्या सातारा जिल्ह्यात सुद्धा खूप फेमस आहे. जेल ती मला म्हणायला लागले की आमचा तुझा भाऊ तो मित्र मयूर तुपे, त्याचे आमचे मित्र स्टेटस वगैरे टाकतात. मित्रांनो, असंच पुढं जा, फक्त स्टेटस नाही तर माणसाने तुझ्या घराघरात ओळखलं पाहिजे तुला. काय म्हणायचं?
फक्त मलाच नाही तर तुला पण ओळखलं पाहिजे.
अरे
आपण दोघं एकत्र मिळून मेहनत करू आणि आपण दोघंही पुढे जाऊ. चला.
नक्कीच नक्कीच, चला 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 मित्रांनो, आता जायचं. आता कुठे जायचं? नमस्कार, ओळखलं का तुम्ही?
नमस्कार.
तर खूप दिवसातून तुमची भेट झाली ठाण्यामध्ये, तर काय सांगताल?
हा. आताच भेटलो होतो की आपण, काही पण बोललो.
हो, सॉरी सॉरी सॉरी. च्या ब्लॉगमध्ये आम्ही भेटलो होतो. आता मस्तपैकी जाणार आहेत. कुठे जायचे?
हा, आम्ही स्पेशल आहे आमचं.
चला ना, काहीतरी खिलवा ना.
अरे मला दिसली की
अरे मी राव पोरा कसा दिसतोय रे?
गपरा.
ए, का मस्ती आली.
हो मग बाकी.
हा, आम्ही निघालोय एका स्पेशल ठिकाणी.
हां हां,
हा, आम्ही
तर मित्रांनो आम्ही निघालोय तुळजापूर, पंढरपूर.
ए, तू कशाला सांगतोय? एक्सपोज करू नको, पुढे गेलं सांगायचंय.
एडिटिंगमध्ये कट करतो.
ऐका ना, एडिटिंग मध्ये कट करतो म्हणतो पण करत.
नाही पण ठेवतो मग.
अरे मी अजून बोललोच नाही माहितीये का?
चला, बघू शकताय की काय काय करावं लागतं यूट्यूबसाठी.
मला बघू शकता, मला पण म्हणा.
अभि हे आपल्याला ब्लॅक
खूप कष्ट असतात मित्रांनो, सोपं नसतंय.
ई कुणाच्या ब्लॉग मध्ये
दिसते, एडिटिंग नाही होणार भावा, काळा खूप एडिटिंग.
असू दे मित्रांनो, सोपं नसतंय यूट्यूब चालवणं, खूप कष्ट करावं लागतं. तुम्ही आता बघितलं असेल फुटेज, त्यात मी दाखवलं. बेकार क्रिएटिव्हिटी बेकार असते यूट्यूबची.
तर मित्रांनो काही
तर गाईज, मयूर आणि अभिषेक त्या मित्राला मदत करतायत. हे बघा, कुठे गेले रे?
तर मित्रांनो, आपण आपल्या तिसऱ्या खास मित्राला भेटायला आलो होतो. मित्र,
अरे वा वा वा
इकडे कर की, वा.
वा वा वा.
काय म्हणता का? नमस्कार.
हाय.
नमस्कार. खूप दिवसातून आम्ही भेटलोय सगळे एकत्र. विषय खोल करून टाकतो बघा आता. बाहेर जरा गळाबीड घेतो आता सगळे.
हे बघ, आपण ब्लॉगिंग आपल्याला असतं.
एक दिवसातून भेटलायस, काय म्हणशील? हा हा, कसं वाटलं भेटून? मस्त वाटलं. आम्हाला पण खूप छान वाटलं. आपण खूप, मला वाटतं एक वर्षानंतर भेटलो असेल, आहे ना? आहे ना, जवळजवळ एक वर्षानंतर भेटलो आम्ही. अर्णवला, आरवला, आरवल, अर्णव, बरोबर बरोबर. ते जरा नाव बी फंबल होतं. चला मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही सर्वजण एकत्र निघालोय. इथं थोडे सगळे पब्लिक बसले, निम्मे अर्धे क्रिएटर, आम्ही पण क्रिएटर आहोत आणि सगळे एकत्र चाललोय. तर अभि श्री स्वामी समर्थ. चला चला. ती कोण आहे? ती कोण आहे पलीकडे? हा, ही आहे. <laughs> चला. तर मित्रांनो, अशा प्रकारे बालाजी टूर्सने आम्हाला मस्तपैकी कोलगेट, साबण, शॅम्पू ओके मध्ये दिले. आणि तेच नाही मित्रांनो, बघते ओके मध्ये आयडेंटिटी मध्ये दिले. म्हणजे कसं आयडेंटिटी घालायची आणि ओके मध्ये फिरायचं, म्हणजे कोण आपल्याला काय म्हणणारच नाही. हा, बालाजी टूर्स विषय खोल. चला.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे एकदम ओके मध्ये आम्ही पंढरपूरला पोहोचलोय. आता वाजलेत 5:45 आणि आता आम्ही एकदम मस्त मस्त की
<laughs> आता आपण मस्तपैकी जाणार आहे, फ्रेश वगैरे होणार, आंघोळ बिंघोळ करणार आणि लगेच निघणार दुसऱ्या यात्रेला. तर आता आपण इथं स्टे करणार आहे, मस्तपैकी पंढरपूरचं दर्शन करणार आणि तुम्हाला दिसेलच.
मित्रांनो, मस्तपैकी तुम्हाला दाखवणार आहे पंढरपूरचं देऊळ वगैरे. तर व्हिडिओ स्किप करू नका.
चल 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 चल, बंपर आला, बंपर आला.
चला चला, बंपर आला, बंपर आला, बंपर आला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय सगळ्यांनी सॅक आणल्यात. 2 दिवसाचा हा आमचा प्रवास आहे. आणि हिनं बघा काय आणले, एवढी मोठी बॅग. एवढी मोठी कोण बॅग आणतं का?
मी आणते, मला लागते, माझे असतात कपडे जास्त.
असंच कपडे जास्त. चला मग आता कशाला भांडायचे तेव्हा, चला.
बघा ना, मला हेल्प करायचं सोडून हा ब्लॉग काढतोय.
अरे सॉरी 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 सॉरी, माझ्या लक्षातच नाही. थांबा, हेल्प करतो. आई गो, लय जड आहे राव. काय नक्की कपडेच आहेत काय?
नाही काय नाही, जड नाही, काही नाही, काही पण मला उचलायला येत नाही ते सांगत नाही, तुम्हाला कळत नाही हो.
ताकद संपायला
हे माझं शूट घे.
थांबणार.
बुकी आलायस तू, बुकी बुकी आलायस.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मस्तपैकी आम्हाला बेड बेड दिलेला होता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला प्रत्येकी पाच पाच सिंगल एक एक बेड भेटलेला आहे. आणि आता काय झोपायचं थोडं.
नमस्कार मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत बरोबर पंढरपूर येथे आणि आता आपल्याला मस्तपैकी राहण्यासाठी सोय करून दिलेली आहे. खाली आपल्याला नाश्त्याची सोय केलेली आहे तुषारदादा यांनी. तर धन्यवाद तुषारदादा, तुमचं हे मॅनेजमेंट आपल्याला खूप आवडलेलं आहे.
एकदम ओके मध्ये मित्रांनो आपलं मॅनेजमेंट झालेलं आहे. मस्तपैकी बेड वगैरे आहे तिकडे एकदम झोपायला. आता आपला ढोलचिंकर आत गेला आहे वॉशरूमला, ते वॉश करून येईल, रूम करून येईल, काहीतरी करून येईल बाहेर.
तो रिंग रिंग करून येईल.
रिंग रिंग. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय मयूर किती नटलाय. मयूर काय लग्नाला आलाय तुम्ही?
हो, लग्नाला आहे, पण आता आपण चाललोय दर्शन घ्यायला, तर थोडंफार आपल्याकडून पण नटणं साहजिकच आहे ना.
हा. खरंय खरं, मी पण नटलोय चांगलाच माझ्या प्रती.
ए कुछ तो दिखा का गावात
कुछ दिखो दिखो दिखा दिखा, रिवाइंड करके देखो, ऐसे नहीं दिखा सकता. तर मस्तपैकी मित्रांनो, आम्ही एकदम ओके मध्ये क्वालिटीमध्ये तयार झालेलो आहे. आम्ही काय सांगशील?
काय?
तर मी हे सांगेन, आता मस्त आवरलंय आणि आता मयूरनं कुर्ता बिर्ता घातलाय मस्त.
हा हा, तुम्ही त्याचा कुर्ता बघा पहिला. हा, या बघा.
तर मित्रांनो, कसं असतं जे
कसं असतंय लग्नात
कच्चा बदाम
कसं
कुठं
आहे.
असतं, ए चल बे बघतो मान प्लीज.
लग्नाला आलाय काय हे?
पडला, पडता पडता वाचले, अशा प्रकारे पडता पडता वाचले, पाय अडकला होता, पाय मोडला असता, चालूच होतं.
मित्रांनो, बघितलं का झाडं किती डेंजर आहे?
हा मित्रांनो, यांचं सुद्धा युट्यूब चॅनल, तुमचं युट्यूब चॅनलचं नाव सांगा रे.
किरण कदम व्लॉग्समध्ये आहे आणि इंस्टावरती पण सेम नाव आहे.
हां. मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा, एकदम भारी व्हिडिओ असतात त्यांच्या सुद्धा. चला मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी चाललोय नाश्ता करायला.
नाही जाणार हो,
जायचं गेला नाश्ता करा. आणि असा विषय की जेवढं पाहिजे तेवढं खावा नाश्ता, असा विषय. नमस्कार मित्रांनो, तर आपण आहे पंढरपूर येथे. मस्तपैकी मित्रांनो एकदम असं वाडाकालीन हे इमारत दिसते तुम्हाला मस्तपैकी, ह्याला नाव आहे भक्तनिवास. मित्रांनो इथे एकदम राहण्याची, खाण्याची, पिण्याची एकदम भारी सोय केली आहे. ते फक्त आपल्या बालाजी टूर्स आणि आपल्या तुषारदादामुळे हे शक्य झालं आहे. तर मित्रांनो चला तर आता मस्तपैकी आपण नाश्ता करूया आणि देवदर्शनासाठी जाऊया. चला मित्रांनो,
आता आपण आलेलो आहे नाश्ता करायला. तर आपण आता खातोय पोहे सांबर, आम्ही तिघही. तर बर
विथ एक्स्ट्रा चीज. काय नाही, काय नाही, बोला बोला.
मस्तपैकी अनलिमिटेड नाश्त्याची सोय केलेली आहे आपल्या बालाजी टूर्सनं. एक नंबर आहे नाश्ता.
खरंच घ्या.
मित्रांनो एक नंबर.
काय बोललास?
मित्रांनो एक नंबर नाश्त्याची सोय केली आपल्या बालाजी टूर्सनं. भारी नाश्ता एकदम क्वालिटी, शेंगदाणे बिंगदाणे टाकून पोहे.
लवकर दर्शन घेऊन आपल्याला पटापट पटापट गोष्टी कव्हर करायच्या. तर कृपया कोणी प्रत्येकाने भान ठेवा. अक्कलकोटला गेल्यावर आधी स्वामींचं दर्शन करणार आहोत आणि त्याच्यानंतर अन्नछत्रमध्ये जेवण आणि सर्वांना एक तास देणार आहे. मग त्या एका तासामध्ये तुम्ही
मित्रांनो अशा प्रकारे आपण आलेलो आहोत अक्कलकोटमध्ये. खूप दिवसापासूनची इच्छा होती मित्रांनो अक्कलकोटला यायची, ती आज पूर्ण झाली. ती फक्त आणि फक्त आपल्या बालाजी टूर्समुळे. एकदम भारी असं वाटतं, एकदम हॅपीली वातावरण आहे. तुम्हाला दाखवतो मस्तपैकी हे अक्कलकोट.
सरळ जाऊन राईट मारला की समोर स्वामींचं वटवृक्षाचं मंदिर, तिथे सर्वांना एकत्र दर्शन घ्यायचंय. तिथून बाहेर आलं की आधी अन्नछत्रमध्ये महाप्रसाद घ्यायचा.
आम्ही मस्तपैकी आता अक्कलकोटमध्ये पोहोचलोय. आता स्वामींचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सगळे चाललेलो आहोत.
हे सगळे माझेच वाक्य घेते.
ना ना, तुझ्या वाक्याचा काय संबंध आहे? एकदम भारी प्रवास झालाय मित्रांनो अक्कलकोटपर्यंत.
का
आता अक्कलकोटचं स्वामींचं दर्शन झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत तुळजापूरला.
मेला घेऊ दे.
तर आम्ही काय म्हणशील?
इथं आपल्याला
तर मनातली इच्छा खूप दिवसात आज पूर्ण झाली.
बरोबर,
स्वामींची इच्छा होती म्हणून इथं आलोय. स्वामींची जोपर्यंत इच्छा होत नाही तोपर्यंत येणं अशक्य गोष्ट आहे.
अशक्य गोष्ट आहे. बरोबर,
म्हणून भारी वाटतंय. फायनली स्वामींनी ते बोलवलं. बास पावन झालो आयुष्यात.
खरंय.
वा वा, मस्त वाटलं अभि.
ए लय वाक्य भारी बोलला इथे, माझ्यात पण एक वाक्य बोल.
सुकन्या काय म्हणशील? सुकन्या, खूप दिवसातून आपली ग्रेट भेट झाली आपली ही अशी मस्त अशी, तर काय सांगशील?
तर मित्रांनो, मी तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलेलं की दर्शन
खूप मस्त वाटते, कारण की आज माझं एक
हा
करण्याची आमची खूप इच्छा होती, पण काही
स्वप्न पूर्ण होत
हा
कारणांमुळे आम्ही येऊ शकत नव्हतो.
आहे, जे की अक्कलकोटमध्ये मी आलेली आहे.
पण बोलतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी, असंच काहीतरी घडलेलं.
खूप भारी वाटतंय. कधी वाटलं नव्हतं की हे स्वप्न पूर्ण एवढ्या लवकर होईल.
वा,
काय बोलतो अभि?
छान वाटतं.
हो,
मस्त वाटते.
तुला भेटून नाही
जोपर्यंत स्वामींची इच्छा होत नाही तोपर्यंत इथे येणं अशक्य आहे.
चेष्टा केली. छान वाट
जोपर्यंत ते स्वतःच बोलवत नाहीत
मोये मोये मी खूप दिवसातून आमच्या दोघांची
अभिषेकला भेटून पण मला हा हा
तोपर्यंत आपण इथे येऊ शकत नाहीत.
जोडी भेटलेली आहे.
आणि आपल्याला हे शक्य झालं म्हणजे काही कारण लागलं ते म्हणजे बालाजी टूर्समुळे
म्हणजे शाळा प्रत्येकाच्या टूरमधील आमची जोडी होती आबे आणि वनिताची.
वनिता विसरलं.
नाही नाही, विसरलं नाही, तुला कसं विसरेन?
कारण लागलं इथे येण्याचं, त्यांच्यामुळे आपण इथं आलोय
कमेंट करा, विसरला अभिषेक.
कमेंट नाही विसरलं.
आणि स्वामींना आज भेटणार आहे.
चालतं मित्रांनो, कंटिन्यू करा. आपण एका क्रिएटरला भेटलोय, तुमचं नाव सांगत राहीस.
हॅलो, मी भन्नाट तेजा.
हां, जरा माहिती सांगाल का आपल्या प्रेक्षकांना?
आपला यूट्यूब चॅनल पण आहे आणि इंस्टाग्राम ID आहे भन्नाट तेजा. यूट्यूबवरती पण भन्नाट तेजा असा चॅनल आहे ज्याच्यावरती 1 लाख प्लस सबस्क्रायबर्स आहेत आणि लवकरच आपलं सिल्वर प्ले बटन पण येणार आहे.
अरे वा वा मित्रांनो, माझं पण येणार आहे, तर thank you thank you, तुम्हाला पण अभिनंदन खूप.
ओ, congratulation.
तर मित्रांनो असंच सपोर्ट करा यांना सुद्धा आणि मला सुद्धा. चला मित्रांनो, अखेर आम्ही आलोय स्वामींच्या दर्शनासाठी. हे बघा स्वामी समर्थांचं. पहिल्यांदा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक बघूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो आपल्या स्वामींचं एक मोठं असं स्मारक. तर ना एकदम कडक गर्दी झाली इथं, खूप गर्दी झाली. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे देऊळ उघड, हा नको असू दे.
थांब ना, माईक देऊ का, माईक देऊ का?
तर देव
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गर्दीत आहे, आपण चाललेलो आहे दर्शन घ्यायला स्वामींचे.
मित्रांनो अशा प्रकारे देऊळ उघड झाले ना, आता सगळी गर्दी मोकळी व्हायला लागले, सगळे भक्त पुढे जायला लागले दर्शनासाठी. आता आम्ही चाललोय, चला जाऊया, हळूहळू जाऊया, सावकाश जाऊया, नाहीतर मोबाईल वगैरे पडलो. हे बघा इकडे सुकन्या म्हणजे सुवनिता. चला ओ चला पटके भिंगरे, चला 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 चला. प्रकारे फोटो आणि व्हिडिओ काढण्यास मला आहे, तरी पण आपण काढतोय हळूहळू तुमच्यासाठी फक्त. काय
तर मित्रांनो, इथं फोन अवेलेबल नाही आहे.
तरी पण आम्ही काढतोय.
तर मित्रांनो, इथं फोन स्वामी आपल्या पाठीशी आहे. तर मित्रांनो, इथं फोन
अशा प्रकारे आपण आलो स्वामींच्या दारात त्यांच्या दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकताय.
नाही आवाज येणार, हेच आवाज येऊ दे ओरिजिनल.
हा बरोबर बरोबर. तो आवाज जरा कमी येईल माझा, पण आपण आलोय स्वामींच्या दर्शनासाठी त्यांच्या दारात. हळूहळू आपली गर्दी सरत चालली पुढे, तसं जसं आपण दर्शनासाठी पुढे चाललो.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे.
चला आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं. तुम्हाला स्वामींचा आम्हाला दर्शन दाखवायचं होतं, स्वामींचे दर्शन घडवायचं होतं, पण कसं आहे, इथं फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई होते, म्हणून आम्ही तुम्हाला दर्शन घेऊ शकलो नाही. पण तुम्हाला बाहेरून दाखवतो, तर व्हिडिओग्राफी चालू आहे, तुम्हाला दाखवतो. मग काय सांगशील याबद्दल?
खूप इच्छा होती की एक आपल्याला थोडंसं फुटेज काढून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं, पण काय कारण झाले, काय गोष्टी होत्या की इथं आपल्याला म्हणजे बरोबरच आहे त्यांचं की मंदिरात एखादा फोटो वगैरे मोबाईल वगैरे नाही चालू शकत.
बरोबर, नाही त्यांचं बरोबरच आहे मित्रांनो, कारण कसं आहे, हा फोटो आणि व्हिडिओ जर काढून, हा फोटो आणि व्हिडिओ जर त्यांना काढून दिले तर आपण कसं आहे, तुम्हाला जर दाखवलं तर तुम्ही इथे कशासाठी येताल, त्या दृष्टीमुळे.
त्या गोष्टीमुळे जरा जे पॉसिबल झालं नाही, पण it's okay. तुम्हाला मी ते जरी दाखवता आलं नाही तर इथे एक स्वामींचा एक फोटो आहे, ते मी तुम्हाला दर्शन करून देतो.
हा चला मित्रांनो, अशा प्रकारे स्वामींच्या नामस्मरणासाठी जे सर्वजण भक्त बसले, तुम्हाला आत्ताच मी दाखवतो. स्वामींच्या दारदारात तर उपाशी पोटी कधीच जाणार नाहीत. मस्तपैकी इथं आपल्याला प्रसाद सुद्धा आहे मोठा.
हे भाऊ पण भेटलेले आहेत.
हे भाऊ पण भेटलेला, बिग फॅन भाऊ.
श्री स्वामी समर्थ.
<laughs> श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, बोलतात ना की स्वामीच्या दारात आल्यानंतर आपल्याला कुठल्याच गोष्टीची कमी होत नाही, परत माणूस इथं आल्यानंतर कधीच उपाशी जात नाही, ही खरीच गोष्ट आहे.
हा हा,
कारण इथे सगळ्या माणसांनी <laughs>
हे काका पण भेटले आपल्याला, बिग फॅन भाऊ.
श्री स्वामी समर्थ.
तर इथं भरपूर अशा गोष्टीचे उपलब्ध करून दिलेले आहेत.
श्री स्वामी समर्थ. हा
तुम्ही सांगा काय काय गोष्टी उपलब्ध आहेत?
काय काय,
नाही, इथे तर मला आता अजूनपर्यंत अनुभवलं नाही, पण खूप चांगल्या गोष्टी म्हणजे जसं का आलो तसं म्हणजे असं म्हटलं की स्वामीच्या चरणाशी आलो आहे.
हा बरोबर.
दर्शन व्यवस्थित झालं, थोडी गर्दी होती पण त्यांनी बरोबर व्यवस्थित मॅनेज केलेलं आहे.
हा
आणि दर्शन घेऊन आम्ही आता अन्नछत्राकडे चाललेलो आहे जेवायला.
म्हणजे पहिल्यांदा कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन?
हे मी पहिल्यांदाच आलो आहे, पण खूप चांगला अनुभव आहे, चांगला अनुभव आला.
पहिल्यांदा आला तुम्ही? चांगला
आणि या बालाजी टूर्समधून तर एकदमच छानच, एकदम उत्तम उत्तम
छान आहे.
उत्तम.
सोय.
आपण आपले बाईट घेऊ, बाईट घेऊया का आपले बाईट वगैरे.
वा वा वा, हे खरं हे खरं. दादा कसं वाटलं तुम्हाला इथं आपल्या अक्कलकोटला येऊन?
नाही, खूप छान वाटलं. आणि मी सुद्धा बालाजी टूर सोडून आलो म्हणून बोलतो ना, त्यांनी मग चांगल्या सुविधा उपलब्ध केल्या.
हा हा
आणि मेन म्हणजे बोलतो ना, त्यांनी बसमध्ये चढल्या चढल्या आपल्याला सर्व म्हणजे सर्व सांगितलं, पूर्ण माहिती कशी, पुढचा प्लॅन काय असणार आहे, अरेंजमेंट कशी असणार आहे.
बरोबर बरोबर.
मग त्यांनी किट दिले आपल्याला, बोलतो ना, म्हणजे रूम नंतर रूममध्ये गेल्यानंतर बोलतो ना, फ्रेश होण्यासाठी किट दिले.
हा
नंतर परत पूर्ण नाश्ता सांगितलं, नाश्ता पण होता एकदम फुल, म्हणजे बोलतो ना पेटभर नाश्ता होता पूर्ण करण्यासाठी.
बरोबर बरोबर
पाण्याची बॉटल्स तुम्हाला जेव्हा मागेल तेव्हा पूर्ण पाण्याचे बॉटल्स होते तुम्हाला सर्व करण्यासाठी. अशा गोष्टी खूप आहेत.
बरोबर.
आणि तो बोलतो ना, तो दादा जो आहे ना, आपला संचालक आहे त्या बालाजी टूर्सचा, तो खूप चांगला आहे.
हा हा तुषार दादा, तुषार.
म्हणजे हा तुषार दादा, तो खूप चांगला आहे. म्हणजे ना, तो प्रत्येक गोष्ट नीट सांगतोय आणि म्हणजे पुरेपूर हेल्प करतो लोकांना सांगण्यासाठी.
हा तर दादा तुम्ही पहिल्यांदा आलाय का?
आम्ही पहिल्यांदा आलो इकडे. हा, पहिल्यांदा आलोय.
पहिल्यांदाच आलाय इथं?
हा माझा पहिला अनुभव आहे अक्कलकोटचा स्वामी समर्थांचा.
मी पण पहिल्यांदा आलो. हा श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आम्ही चाललोय महाप्रसाद घ्यायला. चला.
ग्लास घ्यायचा एकच.
द्या द्या.
ए ग्लास काढ ना बे.
Sorry sorry. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी असा महाप्रसाद घेतलेला आहे.
तर मित्रांनो, फायनली आम्हाला महाराजांचा प्रसाद भेटलेला आहे, तर खूप खुश आहे.
जेवण तर अप्रतिम आहे. वा वा. चला सुरुवात करूया. वा वा. मित्रांनो, मस्तपैकी आता दर्शन घेऊया. न.
नारायण. झालंय ना, ठीक आहे, काही विषय नाही.
सामाईला बसलास की काय परत?
एक पल से हो ना जिया जिंदगी.
हा ना जिया जिंदगी एक पल तुझसे हो के
या जिंदगी एक पल की
तुमची वाली आम्हाला ऐकली नाही ना, तुम्ही ऐकली नाही.
जुदा कुछ नहीं तुझसे नाराज है.
मळ्याच्या मळ्यामध्ये पाणी जात चालेल. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा अक्कलकोट स्पेशल व्लॉग? झाले ना स्वामींचं दर्शन? अहो, मी तुम्हाला दाखवणार होतो स्वामींचं दर्शन. तर मित्रांनो, अशा प्रकारे अक्कलकोटचा आपला पहा पहिला पार्ट असणार आहे, कारण की तुळजापूर आणि पंढरपूरचे आपल्याकडे खूप मोठे फुटेज आहे, ते आपण एकत्र नाही दाखवू शकलो. त्याचे वेगवेगळे पार्ट मी तुम्हाला नक्की दाखवणार आहेत. त्याच्या आधी आपल्या हा व्लॉगला सपोर्ट करा, म्हणजे तुमचा हा पुढचा व्लॉग येण्यासाठी मला जरा उत्सुकता वाढेल हो, एक नंबर वाटेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ म्हणायला कमेंटमध्ये विसरू नका. चला तर टाटा बाय बाय, भेटूया लवकरच तुळजापूरच्या व्लॉगमध्ये. चला. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुळजापूर, अक्कलकोट किंवा पंढरपूर देवदर्शन करायचे असेल तर तुम्ही सुद्धा बालाजी टूरसोबत संपर्क करा, नाहीतर आपल्या तुषारदादांना कॉन्टॅक्ट करा. एकदम विषय खोल, एकदम मॅनेजिंग एकदम कडक असतंय त्यांचं, एकदम भारी विषय असतो. अजिबात तुम्हाला असं वाटणार नाही की आपण परक्या ठिकाणी आलोय, सगळे आपली माणसं असतात. मी खाली त्यांचं नाव आणि नंबर खाली आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो, लगेच त्यांना कॉन्टॅक्ट करा. चला, श्री स्वामी समर्थ.